करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बांधकामं करत होता सगळी लघु पाटबंधारे तलावांची आणि त्याचं कन्व्हर्शन मॅनेजमेंटमध्ये करायचं ठरलं, कारण बऱ्यापैकी लघु पाटबंधारे तलावांची
आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही कोल्हापूर पाटबंधारे विभागाला एक निवेदन दिलेलं आहे. साधारणतः साठ ते सत्तर हजार हेक्टर एवढं क्षेत्र सिंचनाखाली असेल तर ते एका वेगळ्या विभागाकडे द्यावं असं एक मार्गदर्शक तत्व आहे. जवळपास जिल्ह्यामधलं साडेचार लाख हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली असतेवेळी कोल्हापूरचा दक्षिण आणि उत्तर असे दोन विभाग तयार केलेत. दक्षिणमध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड आणि कागलचा काही भाग येतो, पण दक्षिणचा अजूनही ऑफिस हे कोल्हापूरमध्येच आहे. चंदगडचा, आजऱ्याचा शेतकरी शंभर किलोमीटर आल्यानंतर तिथले अधिकारी भेटत नाहीत. तिथल्या एखाद्या अधिकाऱ्याला विचारलं तर कोल्हापूरला मिटिंग आहे, अशा पद्धतीची उत्तरं मिळतात. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान टाळावं म्हणून आम्ही अशी मागणी केली सरकारकडे की दक्षिणचं जे कार्यालय असेल ते गडहिंग्लजमध्ये व्हावं. तिथं सुरुवात सुरुवातीपासून दोन ते अडीच एकर जागा आहे, पण या अधिकाऱ्यांना तिथे यायचं नाही, त्यांचे भत्ते मिळत आहेत म्हणून ते इथं थांबतायत. आम्ही त्यांना निवेदन देतेवेळी सूचना केली की जर याच्यावरती योग्य ती कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईलनं उत्तर दिलं जाईल. आम्ही कोल्हापूरच्या दक्षिण विभागाचं कार्यालय आहे त्याला कुलपं लावू, अशा पद्धतीची भूमिका ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही मांडलेली आहे.